नमस्कार, मी आज थोडीसा एक क्लिप दाखवतो. आपले सहकारी चंद्रकांत गुलाणे, मी आज त्यांच्या गावी अमरावतीला भेट दिलेली आहे आणि जवळजवळ रिटायर झाल्यापासून मला त्यांना भेटता नाही आलं, तर मी त्यांच्या घरी आलेलो आहे. तर मी त्यांच्या निवासाचा फोटो तुम्हाला दाखवतो. हे त्यांचं मेन एंट्री गेट, हे मेन एंट्री गेट आहे. ही त्यांची राहण्याचे निवास. हे पहा, हे गुलाणे साहेबांचं घर आहे. छोटंसं निवास आहे, एकदम छोटं, 5 माळ्याचं निवास आहे छोटंसं. हे पहा कशी इमारत सुंदर बांधलेली आहे. आणि आम्ही खूप आज अमरावतीमध्ये फिरलो, परंतु अशी बिल्डिंग आम्हाला अजून बघायला मिळाली नाही आहे. आज मी इथे येण्याचं कारण माझे भाचा इकडे अमरावतीला होता आहे आणि पाच जिल्ह्याचे अधिकारी आहेत ते, त्यांना भेटायला आलो होतो. आमची चुकामुक झाली आणि मग आम्हाला गोलानी साहेबांचा नंबर मिळाला, बोरकरांनी दिला नंबर आणि मी त्यांच्या आता घरी भेट देतोय, भेटीला आलेलो आहे. ही त्यांची इमारत पहा, अतिशय सुंदर. आज मी इथेच थांबलेलो आहे, याच इमारतीमध्ये थांबलेलो आहे. प्रशस्त जवळ 5 ते 7 हजार स्क्वेअर मीटरमध्ये बांधलेली इमारत आहे. उद्या मी त्यांच्या शेतीला भेट द्यायला जाणार आहे, कारण ते तांत्रिक शेती करतायत आणि खूप डेव्हलपमेंट केलेली आहे. तर ती उद्या त्यांच्या शेतीला मी भेट द्यायला जाणार आहे. आणि घर असं बनवलेलं आहे की त्यांनी इथे एक या एरियामध्ये एज्युकेशनल झोन असल्यामुळे फार्मसी कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, टेक्निकल कॉलेज आहे, त्यांच्या घराच्या आजूबाजूला आहे. त्यासाठी ह्यांनी हे मस्त घराचं रेस्टॉरंटचं वगैरे प्लॅनिंग केलेले आहे. सध्या PG त्यांच्याकडे राहतात, 20 ते 25 फ्लॅट आहेत सध्या वरती, त्यामध्ये ते लोक राहत आहेत. आणि गुलाने आणि मिसेस गुलाने हे दोघंच इथं राहतात, कारण तुम्हाला तर माहीत आहे त्यांची मुलं फॉरेनला आहेत, ऑस्ट्रेलियाला, आणि ते दोघं एकदम एकदम व्यवस्थित सांभाळतात. ह्या बिल्डिंगमध्ये त्यांचे जवळजवळ 10 ते 15 कामाला लोकं आहेत इथे. आता मी तुम्हाला आहे ना एक त्यांचं मिसेस गुलाने यांचं ऑफिस दाखवतो. अतिशय सुंदर ऑफिस आहे आणि छान केलेलं आहे. हे मी गेटमध्ये एंट्री केलेली आहे. हे गुलाने साहेबांची गाडी पार्किंगचं केलेले आहे. छान SUV 700 आहे गाडी पण.
आता त्यांच्या घरामध्ये एंट्री करतो आणि तुम्हाला मिसेस गुलाने यांचं मी ऑफिस दाखवतो. अतिशय सुंदर ऑफिस आहे. हा त्यांचा एक छोटासा प्रशस्त हॉल आहे. बघा किती सुंदर आहे. ह्यावरती हे डेकोरेशन वगैरे आहे आणि इकडे बघा भरपूर जागा आहे. आणि हे ह्यांनी स्टेअरकेस, ते स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर असल्यामुळे ह्या पायऱ्यांच्या लाईटीला सुद्धा सेन्सर बसवला. पाय लावला की ऑटोमॅटिक लाईट लागतात. खूप सुंदर केलेलं आहे. आणि हे मिसेस गुलानेंचं ऑफिस तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एंट्री केली, हे मिसेस गुलाने यांचं ऑफिस आहे. आता हे काय रात्र आहे आणि मॅडम वरती पहिल्या माळ्यावर असल्यामुळे त्यांचा मला फोटो नाही घेता आला. हां, सगळं हा CC कॅमेरेचं सगळं आहे. यामध्ये शेतातलं वगैरे सगळं इथं ह्या PC TVला दिसतं. आणि हे बघा, असं किती छानसं ऑफिस आहे. हा गुलाने सरांचा हा बॉडीगार्ड आहे बघा. त्याचं नाव काय आहे? जुई. जुई. आणि हा खूप प्रेमळ आहे. एकदा ओळख झाली ना की छान आहे. हां, हे त्यांनी ना हा जवळजवळ 45 इंचेसचा हा TV, ह्यामध्ये सगळं टोटल त्यांचं कुठे काय कुठे काय चाललंय हे सगळे ते इथे पण पाहतात. आणि त्यांच्या मिसेस आणि मिस्टर गुलाने यांच्या मोबाईलवर सुद्धा दिसतंय. आपल्या घरी काय प्रॉब्लेम झाला, काय झालं, ते लगेच तुरंत त्यांना विदिन सेकंदामध्ये कळतं. मी गुलाने मॅडमचा फोटो दाखवत नाही, ते इथं आलेत, पण आता नको नाही बाहेर, तुम्ही बाहेर जावा. हे बघा, हे त्यांचं ऑफिस आहे. हे त्या APMC कुठे मुंबई कृषी बाजार उत्पन्न बाजार समितीमध्ये तिकडे जॉबला असताना ज्यावेळी त्यांची रिटायरमेंट झाली, हे त्यांना त्यांचं सन्मान चिन्ह त्यांना मिळालेलं आहे. तसंच श्री गुलानी सर NPCILमधून रिटायर झाले, हे त्यांना सन्मान चिन्ह मिळालेलं आहे बाबा ह्यांचं. हे पण BRC society, Bhabha Atomic Research Centre BRC, तिकडून सुद्धा त्यांना सन्मान चिन्ह मिळालं आहे कोऑपरेटिव्ह बँकेकडून. असं हे त्यांचं छोटंसं जबरदस्त घर आहे. 5 माळ्याची बिल्डिंग आहे. जवळजवळ 25 पेईंग गेस्ट इथे राहतात. PG आहेत अवेलेबल सध्या. मेस आहे, रेस्टॉरंटचं काम चालू आहे. तर सरांनी आफ्टर रिटायरमेंट बरेच इम्प्रूव्हमेंट केलेली आहे आणि मला तरी खूप आवडलेलं आहे. मी परत एकदा माझ्या फॅमिलीला घेऊन येणार आहे व्हिजिट द्यायला. एवढं अतिशय सुंदर आहे, खूप आहे. Thank you. तुम्ही हे बघितलं, हा व्हिडिओ माझा बघितला, thank you, धन्यवाद, धन्यवाद.